लढेंगे, जीतेंगे, लढेंगे,
जीतेंगे. सर्व आदिवासी बंधू भगिनींना विनंती, चार रस्ता चौकात डीजेच्या गाडीच्या पाठीमागे यायचं आहे थोड्या वेळात.
आरक्षणाच्या मुद्द्यावरती आज आदिवासी बांधव हे पालघरमध्ये एकवटलेले आहेत. आपण जर बघितलं तर आपण आता पालघरमध्ये आहोत. या ठिकाणी मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव जे आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावरती एकत्र आलेले आहेत. आणि ST समाजामध्ये ज्या बंजारा समाजाकडून मागणी होते की आरक्षण देण्यात यावं, या विषयावरती हा आदिवासी बांधव हा एकत्र आलेला आहे. आपल्यासोबत पालघरचे खासदार आहेत. सर, काय सांगाल, काय मागणी आहे आपली?
आमची मागणी काहीच नाही आहे. आमची मागणी हीच आहे की जे इतर समाज, धनगर असेल, बंजारा असेल किंवा इतर जे आहेत, जे आदिवासी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन आज करत आहोत. आणि पूर्ण पालघर जिल्ह्यामधल्या सगळ्या आदिवासी संघटना असतील, सर्व पक्षीय, सर्व समाजाचे नेते या आंदोलनामध्ये आज उतरलेले आहेत आणि जवळजवळ 30 ते 40 हजाराचा जमाव इथे जमा होतोय. आणि या आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही इशारा देऊ इच्छितो की कुणीही आमच्या आरक्षणामध्ये येण्याचा प्रयत्न करू नये, नाहीतर त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर तीव्र स्वरूपाच्या भावना या ठिकाणी व्यक्त करण्यात येत. आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, काय सांगाल, आपण या ठिकाणी आलेला आहेत, महिला म्हणून आलेला आहेत, काय मागणी आहे आपली?
आज आरक्षणाचा जो दिवस आहे, आमच्या हक्काचं आरक्षण आहे. आमची संस्कृती, आदिवासीची संस्कृती वेगळी आहे, आमचे नेस वेगळे आहेत, आमचा देव वेगळा आहे. त्याच्यामुळे धनगर समाज आणि जे बंजारा समाज आहे त्यांचा जो पूर्ण रीतिरिवाज आहे तो वेगळा आहे आणि आमचा वेगळा आहे. त्याच्यामुळे आमच्या आरक्षणामध्ये त्यांना घुसखोरी कधी करू देणार नाही आणि आज हा तीव्र मोर्चा आहे.
निश्चितच आपल्यासोबत काही आदिवासी प्रराव केलेले देखील नागरिक आहेत. दादा, तुम्ही काय सांगाल, काय आज आपण प्रराव करून आलेला आहे त्या ठिकाणी?
सर, आज जे जे काही चालू आहे आपल्या आरक्षणाबद्दल, आमच्या आदिवासी आरक्षणाबद्दल घुसखोरी चालू आहे. हैदराबाद गॅजेटनुसार हे सर्वीकडे बंजारा समाज आणि धनगर समाज जो आमच्या जातीमध्ये प्रवेश करत आहे, हे अक्षरशः चुकीचं आहे. इतकंच मी सांगू इच्छितो की आमचं आरक्षण कोणी घेऊ शकत नाही. आम्ही जन्मतः आदिवासी आहोत आणि प्राचीन काळापासून आम्ही आदिवासी, आम्ही निसर्गाची पूजा करत आलेलो आहोत, म्हणून आमचं आरक्षण कोणी घेऊ शकत नाही. यासाठी मी आज इथे आलेलो आहे. बस आमचं आरक्षण साठी आलेलो आहे.
सर्व आदिवासी बंधू भगिनींना विनंती आहे.
तुम्ही काय सांगाल?
जोहार. आजचा जो आरक्षण बचाव मोर्चा आहे आणि आदिवासी बचाव संघर्ष संविधान बचाव मोर्चा आहे, याच्यामध्ये आम्हाला हे सांगायचं आहे की वेगवेगळ्या ज्या जमाती आहेत त्या आदिवासीमध्ये घुसखोरी करायचा प्रयत्न करतायत. मागे धनगरांनी पण हा प्रयत्न केला, परंतु सुप्रीम कोर्टाने त्यांना चांगली चपराक दिलेली आहे की तुम्ही आदिवासी नाहीत, त्यामुळे तुम्हाला STचं आरक्षण देता येणार नाही. त्या स्वरूपामध्ये हैदराबाद गॅजेटचा आधार घेऊन त्याच्यामध्ये फक्त शेती करणाऱ्या जमाती असा उल्लेख आहे, असं काही ST असं कुठे त्याचा उल्लेख नाही, पण त्याचा फायदा घेऊन आज मराठ्यांना तो हैदराबाद गॅजेटचा लाभ देण्याचा प्रयत्न केला गेला. त्याच्या आधारावरती आज बंजारा समाज STचं आरक्षण मागतोय. परंतु जसं सांगितलं की जन्माने आदिवासी असावं लागतं, हे मागून आरक्षण मिळत नाही. आणि आदिवासींचं जे आरक्षण आहे हे संविधानाच्या 342 कलमानुसार जे काही विशेष प्रावधान दिले 6 प्रकारचे, त्याच्यामध्ये जे आदिवासींचे निकष आहेत त्याच्यामध्ये बंजारा समाज का इतर कुठलाही समाज ते पूर्ण करत नाही आणि ते आरक्षण बिलकुल त्यांचं चुकीचं आहे. आम्हालाही माहिती आहे कायदेशीर गोष्टी काय आहेत, परंतु आम्ही पण आदिवासी लोक जागरूक आहोत आणि हे सांगण्यासाठी आज हा पालघरमध्ये जनाक्रोश मोर्चा काढलेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही आरेला कारेच्या पद्धतीने उत्तर देणार आहोत आणि कुठल्याही प्रकारची घुसखोरी सहन करणार आहेत, हेच आज मोर्चाचा उद्देश आहे.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर आम्ही आरेला कार्याचं उत्तर देणारे आहोत आणि कोणत्याही समाजाला आमच्या समाजामध्ये घुसू देणार नाहीत असा इशाराच आता आदिवासी बांधवांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. APS मराठीसाठी संदीप गायकवाड, पालघर.